नमस्कार मित्रांनो, एम टी टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ई pik pahani करण्यासाठी याची प्रोसेस कशी आहे याबद्दलचा व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तो व्हिडिओ पाहून घ्या. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात आणखी प्रश्न असे आहेत की यामध्ये क्षेत्र कसं टाकायचं, पीक कसं निवडायचं, दोन पिकं असतील तर कशी निवड करायची, या सर्व बाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग बघूया जे काय आपले दोन पिकं असतील किंवा पीक निवड किंवा क्षेत्र कशा पद्धतीने भरायचं आहे. मोबाईलच्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी दाखवतो कशा पद्धतीने माहिती भरायची. या ठिकाणी नेहमीप्रमाणे आपलं ॲपमध्ये आपण खाते क्रमांक निवडतो, त्यानंतर आपला गट क्रमांक निवडतो. गट क्रमांक निवडल्यानंतर आपलं जे त्या गटात जेवढं क्षेत्र आहे, एकूण क्षेत्र, ते क्षेत्र या ठिकाणी आपल्याला प्रदर्शित होतं. पोट खराब क्षेत्र असेल तर त्या ते सुद्धा या ठिकाणी दाखवलं जातात. या ठिकाणी माझ्या बाबतीत हे पोट खराब क्षेत्र नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी दाखवत नाही. आता आपला खर हंगाम संपूर्ण वर्ष आणि खरीप, संपूर्ण वर्षामध्ये जवळपास आंबा, केळी आणि जे काय एक वर्ष बारा महिने कालावधीत जे पिकं आहेत ते येतात आणि खरीप हंगामामध्ये जे काय तीन महिने सहा महिन्याचे पिकं आहेत ते येतात, हे लक्षात असू द्या. आता आपल्याला खरीपची करायची तर खरीप निवडा, संपूर्ण वर्ष फळबागायचं असेल तर फळबाग निवडा, जे काय आपण पर्यायात निवडत असाल ते या ठिकाणी निवड करायचं. त्यानंतर आता या ठिकाणी खरीपमध्ये घेतलं पिकाचा वर्ग, कोणचं पीक आहे, एक पीक आहे किंवा दोन पीक आहेत. मी काल तुम्हाला सुद्धा सांगितलं होतं की एक पीक आणि दोन पीक, जर दोन पिकं असतील तर दोन पिकाची सुद्धा या बहुपीक मिश्र पीक जे आहे त्याच्या माध्यमातून दोन पिकाची सुद्धा आपण नोंद करू शकतो. या ठिकाणी आपल्याला खाली एक पीक, या ठिकाणी आपल्याला एक पीक आणि दुय्यम पीक असे दोन ऑप्शन दिसतात. ते दोन ऑप्शन मधून आपण या ठिकाणी निवड करू शकता किंवा तीन पीक, काय जे ऑप्शन पर्याय असतील ते पर्याय एक एक पीक करून आपण ऍड करू शकतो. फक्त लक्षात ठेवा या ठिकाणी जे मुख्य पीक असणार आहे ते जास्त असणं आवश्यक आहे. जर तुमचं एक हेक्टर क्षेत्र असेल तर तुम्ही पन्नास पन्नास करू शकता किंवा एकावन्न एकोणपन्नास, परंतु जे मेन पीक आहे तुमचं ते तुम्ही चाळीस आणि जे दुय्यम पीक आहे ते साठ असं करू नका. फक्त जे आपलं जास्त क्षेत्राचं पीक आहे ते पहिल्या पहिल्या घ्या आणि दुसऱ्यांदी जे कमी क्षेत्राचं आहे ते घ्या. आता बाकीची प्रोसेस तर सगळ्याला सांगितलेलीच आहे. हा, आणखी क्षेत्र क्षेत्र कसं टाकायचं, तर क्षेत्र टाकताना या ठिकाणी एकरमध्ये क्षेत्र घेत नाही, तुम्हाला एकरमध्ये क्षेत्र टाकायचं नाहीये, तुम्हाला हेक्टरमध्ये क्षेत्र टाकायचंय. जे काय हेक्टरचं आणि एकरचं प्रमाण असतं त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणी क्लिक करून सुद्धा तुम्ही तुमच्या एकरनुसार हेक्टरचं प्रमाण किती निघतं हे चेक करू शकता. किंवा एक सरळ सरळ तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, एक हेक्टर म्हणजे शंभर गुंठे असतं. जर तुमचं एक एकर आहे तर चाळीस झिरो पॉईंट चाळीस करा, जर दोन एकर असेल तर झिरो पॉईंट ऐंशी करा, दीड एकर असेल तर झिरो पॉईंट साठ करा, अशा पद्धतीत अर्धा एकर असेल तर झिरो पॉईंट वीस, अशा पद्धतीत आपल्याला क्षेत्र भरायचे. समजलं? आता जर काय आपल्याला अडचण असेल तर कमेंटच्या माध्यमातून विचारा, WhatsApp ग्रुपच्या माध्यमातून विचारा किंवा जे काही Telegram channel मध्ये असतात तिथं विचारा, आमच्याकडून आपल्याला नक्की सहकार्य केलं जाईल. चला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि अशा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना ई पीक पाहणी करताना अडचण येत आहे. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.